लागत नाही इथं. घरची माणसं तुम्ही, असं लेट कसं व्हायचं रे चामाटीवाले, तुम्ही लेट कसं आले? तीन वेळा नाव घेतले मी, तीन. तुम्ही सलामी द्या, मग भांडते मी तुमच्याशी. येस, रेडी. सपोर्टिंग द्या चामाटी बाबा, सपोर्टिंग द्या. चला, पहिला, दुसरा, पहिला, दुसरा, तिसरा थर उभा राहणार. शाहीचे पेनातून केवळ झरणे नाही, खरडत बसणे म्हणजे कविता करणे नाही. शब्दांना रक्ताचे अमृत पाजत बसतो, शब्दांना रक्ताचे अमृत पाजत बसतो. माझे मरणे अटळ, कविता मरणे नाही. वा, जबरदस्त. एक, दोन, तीन, चार. पंच इथे बघतायत स्टेजवरनं. एक, दोन, तीन, चार उभे राहिले, पाच उभे राहिले, सहा उभे राहिले. सुंदर सलामी. Sound music. Kalpesh.